Birthday ever.
Happy birthday dear mommy.
या फळीवरनं चालायचं आपल्याला. बापरे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही आलेलो आहोत, आज जायनमधला ॲक्च्युली तिसरा दिवस आहे. काल माझा वाढदिवस होता 28 डिसेंबर आणि काल पण आम्ही थोडेफार व्हिडिओज फिल्म केलेले आहेत आणि आजसुद्धा मी थोडेफार video फिल्म करते. सो मी असं ठरवलं की 2 दिवसाचा एकच video बनवेन मी. कालच्या व्हिडिओमध्ये काय काय केलं वगैरे या सगळ्या गोष्टी आता मी इथे तुमच्याबरोबर शेअर करेन आणि मग त्याच्या पुढे आपण कंटिन्यू करू आजचा व्लॉग, म्हणजे आज कुठली प्लेस बघणार आहे, कारण की it's all about national parks are all about trails आणि हाईक्स आणि नेचर या सगळ्या गोष्टी. सो मला असं वाटलं की पूर्ण दिवस फिल्म करण्यापेक्षा मी 2 दिवसाचा एक video बनवते, सो that तुम्हाला पण छान इंटरेस्टने सगळ्या गोष्टी पाहता येतील आणि वेगळं काहीतरी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवता येईल. So I hope you will enjoy this.
Sneha Diwan, the birthday girl. काय आज प्लॅन बर्थडेचा?
In the nature.
Enjoying the nature.
It's a big thing. It's a big birthday gift.
कुठली ट्रेल करतोय आज आपण?
आज एमराल्ड पूल. आणि Emerald pools म्हणजे कसं आहे?
This is your big.
Listen to me, I am telling you something.
This is your big surprise.
Okay. So emerald pools म्हणजे काय आहे की मोठे मोठे असे एक तर वॉटरफॉल्स आहेत आणि वॉटरफॉल्समुळे खाली छान अशी तळं तयार झालेले आहेत, तर त्याला एमराल्ड पूल्स म्हणतात. आणि असे तीन तीन आहेत, तर 3 पूल आपण बघणार आहे. आणि ते एमराल्ड त्याचं नाव आहे कारण की ते एमराल्ड ग्रीन कलरचे दिसतात असं लिहिलंय, कारण की रिफ्लेक्शन पडतं सगळं नेचरचं आणि त्याला ग्रीन वाटतात ते.
खूप मस्त ब्रिज आहे.
Me too, I'm also cold.
काय सुंदर आहे ना?
मस्त. कोण मी?
तू तर आहेच.
याला म्हणायचं जबरदस्ती कॉम्प्लिमेंट घेणे. video चालू आहे का?
चालू आहे. काय मस्त दिवस आहे ना पण आज.
हो, वेदर कालच्यापेक्षा खूप छान आहे आणि मुख्य म्हणजे जास्त थंड नाही वाटत. उन्हामध्ये गेलं तर गरमी होते जॅकेटमुळे आणि सावलीमध्ये आलं तर वाटतं की जॅकेट घालावं, असं मिक्स आहे.
आणि बाजूला तुम्ही व्ह्यूज तर बघताच आहेत, जबरदस्त.
आणि ह्यांनी ट्रेल पण अशी पेव्ह केली आहे ना, चालायला सोपं जातंय.
हो, त्यामुळे चालायला फक्त चढ उतार चढ उतार भरपूर आहेत.
हो.
पण तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आम्हाला हे ट्रेल्स वगैरे करायला खूप आवडतात. सॅन डिएगोमध्ये पण आम्ही भरपूर जातो बाहेर असं नेचरमध्ये. वीकेंड असला की आम्ही ट्रेल्स करतो. सो या, त्यामुळे मलाच खूप मजा येते, कारण की वाढदिवसा दिवशी मला या सगळ्या गोष्टी करायला मिळतात.
या, happy birthday.
Emerald पूल फर्स्ट आहे हे. अप्पर लेवल आहे ना हे का लोअर लेवल?
लोअर लेवल आहे.
हे लोअर लेवल आहे.
असं वरतून पाणी पडतंय.
खरं तिथे जास्त नाही साठलेलं तलावात पाणी.
हो, तिथून, कारण खाली चाललंय इकडे.
हा, मी इकडे वरती चढून आली आता. ट्रेलमध्ये मोठा एक दगड होता, तो क्लाइंब करून मी आता वरती आले. आणि व्ह्यू बघा, हा व्ह्यू आहे. फोकस करते व्ह्यू वरती. असा व्ह्यू आहे, जबरदस्त व्ह्यू आहे. फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे कदाचित व्यवस्थित दिसत नसेल, पण अमेझिंग आहे. आणि बाकी सगळेजण खाली आहेत, मी ते पण दाखवते तुम्हाला. हे सगळेजण तिथे आहेत खाली. शौर्याला माझं बघून वरती चढत यायचंय म्हणून तो रडतोय. चेतन घेऊन उभे आहेत आणि सियाना अर्ध्या रस्त्यापर्यंत आली आहे, पण ती तिथेच आहे. सुश्रुत पण आहे खाली. हाय करा. आणि मी इथे बसले.
Indian Mom in California कुठं जाऊन बसल्यात बघा. आणि सुश्रुत आता ट्राय करतोय वर चढायचं.
खूप वरती आलो आता.
I want to sleep with the birthday girl.
खालपासून start केलेलं.
I want to sleep with the birthday girl.
Okay, खालपासून start केलेलं, आता एकदम वरच्या एमराल्ड पूलला आलो आणि बऱ्यापैकी एलिव्हेशन होतं किड्ससाठी.
पण करतायत मुलं, नाही का?
I want to eat, Mama.
चालतंय.
Whoa!
Yeah, you split that well.
So बऱ्यापैकी आता वरती आलो आमके आणि बऱ्यापैकी एलिव्हेशन आहे किड्सला इथेपर्यंत येण्यासाठी. But they are doing so good.
Yeah.
I think they are little bit used to this now, कारण की आम्ही बरेचदा जातो त्यामुळं, जसं मी म्हणलं.
Look, yesterday, yesterday we went here.
But they are very excited as well. Yeah, yesterday आलो होतो दुसरीकडे, दुसऱ्या ट्रेलला. आज दुसरीकडे.
This is the 5 stop.
This one, yeah, stop number 5. काल जो होता तो स्टॉप नंबर 9 होता. तर ते सांगतो शौर्य. बघा इकडे
Oh my, it's flat.
एवढे आपण वरती आलो चढून, तरी पण हे अजून
It's flat, Mommy.
संपतच नाही हो ना,
उंचच आहे.
It's flat, right, Mommy?
संपतच नाहीये.
Trail आमची संपली आहे आणि व्ह्यू is amazing. अशी आहे वरतून वरतून धबधबा मस्त आणि खाली छान एमरल्ड पूल आहे. आतापर्यंतचा सगळ्यात ब्युटिफुल आहे इथे एमरल्ड पूल. आणि इथून आता रिव्हर ही छोटीशी क्रॉस करायची, रिव्हर नाही, असंच एक वॉटर स्ट्रीम आहे, ती क्रॉस करायची. This is the Emerald Pool. Oh yeah, it's okay. Thank you so much. Thank you. Guys,
Revelation, Reveal.
It looks green.
best birthday ever.
काय जबरॅक्स आहे.
Happy birthday to you. Happy birthday, dear Mommy. Happy birthday to you.
काल आम्ही केले होते एमरल्ड पूल्स आणि आज आम्ही आलेलो आहोत कॅनियन ओव्हरलुक ट्रेल. आणि ती पार्कची जी साईड होती ना ती दुसरी बाजू होती. आज आपण पूर्ण दुसऱ्या बाजूला आलोय. आणि प्रत्येक ट्रेलला ना आधीच लिहिलेलं असतं की ट्रेल कशी आहे, लाईक इझी, मॉडरेट आणि तिसरी असते ती टफ असते. सो आजची जी ट्रेल आहे ती मॉडरेट आहे. जनरली इझी ट्रेल कशा असतात की फ्लॅट सरफेसवरती पेव्ड असतात, तुम्ही एकदम छान वॉक करू शकता. पण मॉडरेट ट्रेल ज्या असतात त्या चढत यायच्या असतात. तर अशा आता रस्त्याच्या तिथून आपण स्टार्ट केलं आहे आणि असं चढत चढत वर यायचं आहे. सगळीकडे असं लिहिलेलं असतात बोर्ड्स वगैरे व्यवस्थित. डॉग्स अलाउड नाही आहेत, ड्रोन अलाउड नाही आहेत, सायकल, ATV आणि फायर या गोष्टी इथे अलाउड नाही आहेत या ट्रेलवरती.
आणि इथून जो व्ह्यू असणार आहे ना, एकदम अमेझिंग व्ह्यू असणार आहे. ऑफकोर्स मला आता आवाज थोडासा दम लागल्यासारखं वाटत असेल, कारण की चढत चढत आलो आहे. खाली आपली गाडी पार्क केली आहे. पण काल बड्डेच्या दिवशी जी आम्ही ट्रेल केली एमराल्ड पूल्स, एवढी सुंदर होती, एवढी सुंदर होती. जेव्हा आम्ही फायनली अप्पर एमराल्ड पूलला पोहोचलो ना, it was beautiful. असं वाटत होतं हेवनमध्ये आल्यासारखं. It was amazing. आणि आजची जी आहे ती पण तशीच भारी असणार आहे. हे बघा, असा रस्ता आहे, वरती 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 जायचं आहे. तर आता मी जास्त फिल्मिंग करत नाही, खाली लक्ष देऊन व्यवस्थित वॉक करते, म्हणजे कुठे तोलबिल जायला नको. आणि मग वरती पोहोचले की मग बोलते तुमच्यासोबत. थंड आहे इथे खूप जास्त, कान दुखतात माझे म्हणून टोपी घातली. पण इथे खाली टनेल आहे, त्या टनेलमधनं आत्ता आलोय आम्ही. त्या फळीवरनं चालायचं आपल्याला.
हो, इकडेच ये.
बापरे, सगळ्यांनी हात धरा गाईज. कसला आहे ना रोड.
क्रेझी एकदम.
आणि इथं आलं तर केव आहे.
असं हो ना, केव मध्ये आल्यासारखं वाटतं एकदम जबरदस्त.
हे दोघं इथे उभे आहेत. शौर्य कसं आहे? मस्त आहे ना?
एक number.
Okay, finally we reached on the top. आणि असा आहे view.
Amazing.
Seriously, no other words.
There's just one step. Can I get one step?
सगळीकडे आणि लोक जिथे जिथे चढता येईल, क्लाइंब करता येईल, they easily climbing. काही लोक इकडे आराम करतात मस्त. हे बघा. आणि view is like surreal. I mean, I have no words, right?
Exactly, no words for this view.
Shaurya, be careful. मला इथे नाही ना चेतन डेंजर एवढं.
एवढं नाही आहे शौर्य, जास्त वर जाऊ नको. नाही नाही, एवढ्या वर नाही जायचं, तिथेच.
जिथे जिथे पण ट्रेलचा एंड असतो ना, तिथे असं सगळी इन्फॉर्मेशन बोर्ड लिहिलेला असतो. कॅनियन ओव्हरलुक ट्रेल आपण स्टार्ट केली होती, झायन नॅशनल पार्क. आणि हे सगळे इथून दिसणारे जे पीक्स आहेत ना, हा पीक तर तो कुठला आहे, इथे तिथे जे दिसतंय ते इथे त्याचं नाव काय आहे, the waste temple. So असं सगळं लिहिलं आहे इन्फॉर्मेशन. आम्ही इथे पोहोचलो आणि एकदम छान लाईट वगैरे होता, तर फोटो छान काढून घेतले. आता ह्या डोंगराच्या इथे मागे सन जस्ट गेलेला आहे, त्यामुळे इथे अंधार झालाय, पण ह्या बाजूला बघाल तर अजूनही उजेड आहे या पूर्ण डोंगरावरती.
आणि हे डोंगर आहेत का माउंटन्स आहेत का काय, म्हणजे मला प्रश्नच पडतो they are सो ह्यूज, म्हणजे असं,
माउंटन्स आहेत, माउंटन आहेत. पण बघ ना कसं असा हा स्लोप असा आहे की असं वाटतं की चढू शकतो याच्यावर.
कारण की ते त्या दगडापासून बनलेत ना, पर्टिक्युलर सँडस्टोन पासून वगैरे बनलेले आहेत ना, त्यामुळे इथून खाली जायला नकोच वाटतं ऍक्च्युली, पण जावं लागेल कारण की अंधार झाला ना खूप जास्त थंडी वाजते इथे.
आणि ट्रेलवर लाईट नाही
आणि ट्रेलवर बिलकुल लाईट्स वगैरे नाही आहेत. आणि येताना तुम्ही बघितलेच कशी होती ट्रेल ते. आता मागच्या कॅमेराने दाखवते रोड वगैरे कसं दिसतंय ते. इथून बघायला गेलं तर इथे रोड आहे, ज्या रोडवरनं आम्ही आता वर आलोय आणि पूर्ण झूम करून दाखवते. असा रोड आहे पूर्ण, म्हणजे किती
आणि तिथे टनेल आहे, तिथे एक तिथून गाड्या बाहेर येतात
टनेल तिकडे का, तिथून आत जातायत या, करेक्ट. इथून आतमध्ये टनेल आहे पूर्ण, ज्या टनेलमधनं आता आपण आलो.
आणि हा पूर्ण डोंगर मधून टनेल आहे.
हो, पण काय आहे ना मॅजेस्टिक.
जबरदस्त आहे
जॅकेट घालते आता कारण की थंडी वाजायला लागली. म्हणजे गेले 3 दिवस आम्ही सलग इथे येतोय झायन नॅशनल पार्कमध्ये आणि प्रत्येक वेळेस जेव्हा पण आपण हे बघतोय
असं, म्हणजे वाव अशीच फिलिंग येते प्रत्येक वेळेस.
या प्रत्येक वेळेस मी तेच म्हणलं, I am so surprised की म्हणजे 3 दिवस आपण हेच बघतो तरी आपल्याला बोर होत नाही हे व्ह्यू बघायला.
एक्झॅक्टली, या
आपल्याला असं म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही बघतो आणि म्हणजे सेवरच करतोय आपण असं,
सेवरच करतोय. असं नाही होतं की अरे हा आता काय हे बघितलंय आपण, सेमच आहे असं.
हे काय बघितलंय आता इथे नको जायला, हे काय बघितलंय, असं होत नाही.
या
शौर्याचा इथे दंगा चालू आहे आणि त्या मुलांना 1 मिनिटं सुद्धा आम्ही हात सोडू शकत नाही किंवा नजरेआड करू शकत नाही, कारण की इथून डायरेक्ट खूप मोठे मोठे ड्रॉप आहेत.
या
<laughs> त्यामुळे ते कंटिन्युअसली बोलतात, पण मला जे कन्व्हे करायचं आहे व्हिडिओमध्ये ते कन्व्हे करायचा मी प्रयत्न करते. I hope की तुम्ही समजून घेणार. मी तिथेच होते मगाशी जेव्हा video करत होते. आता हे येतात. एकदम उताराचा रस्ता कसा झाला ना तयार.
हो मस्त.
रस्ता म्हणजे काय, दगडच असं.
जर दगडावर माती नाहीये ना तर ग्रीप आहे चांगली, पण माती असल्यावर
हा या, पण माती असली की सटकतंय. चला सुश्रुत, झालं का?
मी तिकडून बघितलंच नाही, ह्यांना 7000 फीट आहे.
हो, 7000 फीट आहे ना. जस्ट आत्ता आम्ही पार्किंग लॉटमध्ये आलो, म्हणजे हॉटेलच्या पार्किंग लॉटमध्ये. आणि आज आम्ही एक ट्रेल केली, खूप मस्त होती, एकदम सीनिक होती आणि आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. हॉटेलच्या आजूबाजूचा एरिया पण बघू शकता तुम्ही किती छान आहे. ऑलरेडी हे सगळेजण हॉटेल रूमकडे गेलेले आहेत. मी म्हणलं की मी video एंड करते आणि मग येते, तुम्ही पुढे चला. पण आजचा दिवस तुम्ही पाहिलाच, त्याचबरोबर ह्याच व्हिडिओमध्ये मी काल माझ्या बर्थडेच्या दिवशी आम्ही काय केलं, कोणते ट्रेल केले आणि काय काय पाहिलं, त्या सगळ्या गोष्टी पण ह्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. I hope की तुम्हाला हा कंबाईन video बघायला आवडला असेल. आणि ऑलरेडी आम्हाला घरातून बाहेर पडून भरपूर दिवस झालेले आहेत, I mean 7 दिवस झालेले आहेत आणि आता लवकरच आपल्याला परत घरीसुद्धा जायचं आहे. तर मी हॉटेलच्या लॉबीमध्ये आली आहे, पण लॉबी छान आहे. इथे सकाळी रोज ब्रेकफास्ट आम्ही करतो. आता कोणीच नाही आहे इथे, सगळं आवरून ठेवलेलं आहे. आणि या सुश्रुतला आता हॉट चॉकलेट प्यायचं होतं, सो त्यांनी ते घेतलेलं आहे जस्ट. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.